शेतकऱ्यांचा सरकारवर रोष, आहुर्लीत साखळी उपोषणाला तिसरा दिवस. इगतपुरी तालुक्यातील घोटी ते त्र्यंबकेश्वर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 मार्गाच्या रुंदीकरणासाठी प्रस्तावित भूसंपादन विरोधात शेतकऱ्यांचा तीव्र रोष उसळला असून आहुर्ली येथे कृती समितीच्या वतीने साखळी उपोषणाला 3 दिवस झाले. विस्थापनाचा आणि अन्यायकारक भूसंपादनाचा धोका वाढत असताना शासनाने शेतकऱ्यांच्या हरकतीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. घोटी त्र्यंबकेश्वर महामार्ग रुंदीकरणासाठी करण्यात येणाऱ्या नवीन भूसंपादन प्रक्रियेवर बाधित शेतकऱ्यांनी पूर्वीच लेखी हरकती दाखल केल्या होत्या. मात्र या हरकतींवर कोणतीही सुनावणी, चौकशी किंवा कारवाई न करता शासन स्तरावर भूसंपादनाची अधिसूचना जाहीर करण्यात आली. शेतकऱ्यांचा विश्वासघात करून प्रशासनाने एकतर्फी निर्णय घेतल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. आज प्रांताधिकारी व राष्ट्रीय महामार्ग अधिकारी यांनी आंदोलन करताना भेट दिली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राघोजी भांगरेंचा, शेतकरी एकजुटीचा,
कृती समितीचा. अरे लढेंगे. कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
घोटी त्र्यंबकेश्वर राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 3 दिवसापूर्वी साखळी उपोषण यावर मध्ये चालू केलेले आहे. 3 दिवसामध्ये खूप असा चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. आज तिसऱ्या दिवसाची उपस्थिती म्हणजे रविवारची सुट्टी असून सुद्धा प्रशासनाला आज दखल घ्यावी लागली. आज म्हणजे घोटी, इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरचे इथं प्रांत साहेब, भूसंपादन अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, नायब तहसीलदार साहेब हे स्वतः इथं हजर राहून शेतकऱ्यांबरोबर, कृती समितीबरोबर त्यांनी चर्चा केली. चर्चामध्ये त्यांनी असं सांगितलं की आमचं पॉझिटिव्ह म्हणजे सकारात्मक बोलणं चालू आहे. तर त्यांनी असा दिलासा दिलेला आहे. तरी त्यांना आम्ही सर्व काही गोष्टींचा आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांना आमच्या ज्या गोष्टी आहेत ते त्यांना सांगण्यात आलेल्या आहे. दुसरा विषय असा आहे का या पाठीमागचं एकच आहे, हा जो महामार्ग होणार आहे या महामार्गामध्ये अनेक शेतकरी बाधित होणार आहे. याच्याच पूर्वी इगतपुरी तालुक्याने खूप दिलेले आहे. कमीत कमी 70% जमिनी यापूर्वीच भूसंपादित झालेल्या लोहमार्गासाठी, औद्योगिक वसाहतीसाठी तसेच धरणांसाठी अनेक जमिनी यापूर्वीच बाधित गेलेल्या आहेत. आता बी हा नवीन जो घाट आहे केवळ कुंभाच्या नावाखाली जर आम्हाला जर मारून जर हा कुंभ होणार असेल तर तो विकास आमच्या काय कामाचा. तरी माझी शासनाला हात जोडून विनंती आहे का याच्यासाठी तुम्ही पर्यायी रस्ता निवडावा, हीच कळकळीची कृती समितीच्या वतीने मी विनंती करतो.
कृती समितीने जे आंदोलन उभं केलं त्याचं साखळी उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्व इथं उपस्थित आहोत. आजच प्रांत साहेब, तहसीलदार साहेब आणि प्रशासनाचे सगळे अधिकारी इथे गेले. त्यांनी काही शेतकऱ्या कृती समितीला काही आश्वासन दिलं की आपला 10 दिवस का 8 दिवस ते उपोषण स्थगित करावं किंवा त्यांना स्थगित करावं, परंतु कृती समितीचा जो निर्णय जोपर्यंत योग्य निर्णय लागत नाही, शासनाने जोपर्यंत शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय होत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण काही सोडणार नाही, ही आमची सर्व भूमिका आहे आणि आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत. त्याच्यामुळे शासनाने सुद्धा या कृती समिती आणि बाधित शेतकऱ्यांच्या बाजूने योग्य तो निर्णय द्यावा, हीच आमची विनंती आहे.
शेतकरी कृती समितीच्या वतीनं गेली 3 दिवस झाले हे साखळी उपोषण चालू आहे. अनेक इगतपुरी तालुक्यातील प्रकल्प झाले, शेतकऱ्यांच्या अनेक जमिनी गेल्या, परंतु कुठलाही शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आजपर्यंत राहिलेलं नाहीये. तरी आज वैतरणा ते त्र्यंबकेश्वर हा जो रोड होतोय, याच्यात घोटी ते त्र्यंबकेश्वर जो रोड होतोय याच्यात हजारो शेतकरी जमीनदोस्त होतात, उद्ध्वस्त होतात, त्यांची रोजीरोटी जी आहे ती जाते. त्याच्यामुळं हे उपोषण कुणीही अधिकारी आले तरी हे थांबणार नाहीये. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळत नाही तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे आमचा शिवसेना पक्ष हा खंबीरपणे उभा आहे आणि शेवटपर्यंत उभा राहील. मी एक शिवसेनेचा प्रतिनिधी म्हणून आज शेतकऱ्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहे.
शेतकरी एकजुटीचा.
आज आमच्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60 अ या साखळी उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या तिसऱ्या दिवसामध्ये आज अनेक पदाधिकारी, अधिकारी सर्व येऊन गेले. आता भाऊने, आमच्या अध्यक्षांनी सांगितलं, रविवार असूनही सुद्धा अधिकारी आले, त्यांचं आम्ही निश्चित स्वागत केलं. त्यांनी जे काही आमच्याकडे म्हणणं मांडलं की तुम्ही उपोषण थांबवा, आम्ही आमचे निर्णय घेऊ, परंतु आम्ही त्यांना सांगितलं, साहेब 15 दिवसापूर्वी आम्ही वैयक्तिक हरकती दिल्या, आम्ही निवेदन दिले, प्रत्येक गावचं निवेदन दिलं, 15 दिवसामध्ये तुम्ही काहीच हालचाल नाही केली आणि आज आम्ही उपोषणाला बसलो आणि तुम्ही आमच्याकडे आला. हे जर 15 दिवसापूर्वी जर केलं असतं तर ही वेळ तुमच्या इथपर्यंत आली नसती. हे म्हणणं आम्ही त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं, आम्ही सांगितलं की आमच्या निर्णयावर आम्ही ठाम आहे, आम्ही उपोषण थांबणार नाही. तुम्ही तुमच्या निर्णयावरती मंत्री महोदयांना, केंद्र शासनाला, ज्या ज्या तुमच्या अंडरमध्ये जे जे अधिकारी त्यांना त्यांच्यापर्यंत पदाधिकारी त्यांना कळवा, हेच आम्ही त्यांना ठणकावून सांगितलं. आमच्या भाऊनी सांगितलं, आमच्या उमेश भाऊनी खात्यांनी की हा जो प्रकल्प आहे हा आमच्या माती नको, हा कुठेही नेऊन आपटा, याची गरज नाही आम्हाला, आहे त्या रस्त्यामध्ये आम्ही समाधानी आहे, याच्यावरतून जाण्यासाठी आमचं काही हरकत नाही, आम्हाला याची भरपाई देण्यात यावी आहे त्या रस्त्याची. 1972 साली हा जो रस्ता झाला याची आजपर्यंत आम्हाला काही नुकसान भरपाई मिळाली नाही. पूर्वी 10 फूट होता, आता तो 30 फूट झाला, तरी आम्ही काही शांतता आहे, परंतु याची भरपाई मिळावी आणि हा प्रकल्प आम्हाला नको यासाठी आम्ही तीव्र विरोध आणि साखळी उपोषण चालू केलं आहे. निश्चितच शासनाने याची नोंद घ्यावी, शासन मायबापाने आम्हाला हा न्याय द्यावा आणि हा प्रकल्प रद्द करावा, हीच आमच्या कृती समितीच्या वतीने सर्व बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो व आव्हान पण देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय शेतकरी.
प्रतिनिधी मिलिंद सोनवणे, साक्षी न्यूज.